नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाचा विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक व दोन या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण विज्ञानाची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यापूर्वीच आपण सेमी इंग्लिश मीडियमच्या मुलांचे सायन्स अँड टेक्नॉलॉजी हा क्वेश्चन पेपर आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तोही आपल्याला हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट ओपन करा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता नववी विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रथम घटक चाचणी. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडून रिकाम्या जागी योग्य पर्यायाचे फक्त वर्णाक्षर लिहा. तीन गुणांसाठी या ठिकाणी तीन गाळलेल्या जागा दिलेल्या आहेत आणि प्रत्येक गाळलेल्या जागेसाठी चार पर्याय आहेत, त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे आणि तो रिकाम्या जागी लिहायचा आहे. बघा, पहिली गाळलेली जागा, त्वरण म्हणजे वेळेच्या संदर्भात वेगामध्ये होणारा बदल होय. याच्यातला ड हा पर्याय बरोबर आहे आणि तो आहे वेगामध्ये. दुसरी गाळलेली जागा, एखादी वस्ती वस्तू जमिनीवर मुक्तपणे पडत असल्यास तिची एकूण ऊर्जा स्थिर असते. ब पर्याय स्थिर असते. तिसरं, रोधांच्या एकसर जोडणीतील विद्युतधारा स्थिर असते. ब हा पर्याय बरोबर आहे. अशा पद्धतीने तिन्ही गाळलेल्या जागा आपण कंप्लीट केल्या की आपल्याला तीन गुण मिळतील. त्यानंतर ब भाग बघा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा तीन गुणांसाठी. एक, पुढील विधान सत्य आहे की असत्य आहे ते ओळखा. एक, विद्युत बल्बमधील कुंडल हे नेहमी कमी द्रवणांक असलेल्या तारेपासून बनवतात. त्याचं उत्तर आहे हे विधान असत्य आहे, चुकीचं आहे. दोन, वेगळा घटक ओळखा व कारण लिहा. चार शब्द या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्याच्यातला गटात न बसणारा वेगळा शब्द आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे आणि तो या गटामध्ये का बसत नाही त्याचं कारणसुद्धा लिहायचं आहे. बघा आता, ॲल्युमिनियम, चांदी, सोने आणि नायक्रोम या चार शब्दांमध्ये नायक्रोम हा शब्द या गटामध्ये बसत नाही, कारण की नायक्रोम हा संमिश्र धातू आहे आणि ॲल्युमिनियम, सोने, चांदी हे शुद्ध धातू आहेत.
पुढचं, जडत्वाचे तीन प्रकार कोणते ते लिहा. जडत्वाचे एकूण तीन प्रकार आहेत. त्याच्यातला पहिला प्रकार विराम अवस्थेतील जडत्व, दोन गतीचे जडत्व, तीन दिशेचे जडत्व. हे जडत्वाचे एकूण तीन प्रकार आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. बघा, पहिला दोन प्रश्नांची उत्तर आपल्याला लिहायची आहेत कोणतीही. एक, बंदुकीची गोळी हाताने भिंतीवर मारल्यास किंचित ओरखडा पडतो, परंतु तीच गोळी बंदुकीतून झाडली असता भिंतीत खोलवर घुसते का, ते स्पष्ट करा. बघा, अतिशय सोपा प्रश्न आहे. त्याचं कारण, बंदुकीची गोळी हाताने भिंतीवर मारल्यास कमी बल परावर्तित होते, त्यामुळे भिंतीवर फक्त ओरखडा पडतो. याउलट ती बंदुकीतून मारल्यास तिला प्रचंड वेग प्राप्त होतो आणि खूप बल उत्पन्न होते, त्यामुळे ती भिंतीवर खोलवर घुसते. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आपण कंप्लीट करायचे. त्यानंतर पुढचा प्रश्न, नदीत पोहण्यापेक्षा पोहण्याच्या तलावात पोहणे सोपे जाते. बघा, दुसरं शास्त्रीय कारण पण अतिशय सोपं आहे. ज्यावेळेस आपण नदीमध्ये पोहतो त्यावेळेस आपल्याला जास्त बलाचा वापर करावा लागतो, कारण की नदी ही इथलं पाणी हे वाहतं असतं आणि त्या प्रवाहाच्या विरुद्ध आपल्याला पोहायचं असेल तर आपल्याला डबल एनर्जी लागते. त्या उलट तलावात जर पोह पोहायचं असेल तर तलावातलं पाणी हे स्थिर असतं आणि त्यामुळे आपण सहजगत्या हव्या त्या दिशेने पोहू शकतो. बघा, याचं शास्त्रीय कारण कसं लिहिणार? कारण नदीत वाहते पाणी पोहणाऱ्या माणसावर बल प्रयुक्त करते, यात विरोधी बल वापरावे लागते. या उलट पोहण्याच्या तलावात वाहत्या पाण्याविरुद्ध कार्य करावे लागत नाही, त्यामुळे पोहण्या नदीत पोहण्यापेक्षा तलावात पोहणे सोपे जाते. अशा पद्धतीने दोन्ही प्रश्नांची उत्तर आपण लिहिली की आपल्याला चार गुण मिळतील. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, फरक स्पष्ट करा. रोधांची एकसर जोडणी आणि रोधांची समांतर जोडणी या दोघांमधला आपल्याला फरक लिहायचा आहे. बघा, तीन फरक आपण लिहिणार आहोत. पहिला, परिपथातील प्रत्येक भागातून समान विद्युतधारा वाहते. रोधांच्या एकसर जोडणीमध्ये परिपथातील प्रत्येक भागामध्ये समान विद्युतधारा वाढते, तर रोधांच्या समांतर जोडणीमध्ये प्रत्येक रोधांची दोन टोकांमधील विभवांतर समान असते. दुसरा फरक, रोधांच्या एकसर जोडणीचा परिणामी रोध हा जोडणीतील सर्व रोधांच्या बेरजे इतका असतो. तर दुसरा फरक, समांतर जोडलेल्या सर्व रोधांच्या व्यस्तांकांची बेरीज ही व्यस्तांका इतकी असते. तिसरा फरक, ही जोडणी परिपथातील रोध वाढवण्यासाठी वापरतात. तर तिसरा फरक, ही जोडणी परिपथातील रोध कमी करण्यासाठी वापरतात. अशा पद्धतीने रोधांची एकसर जोडणी आणि समांतर जोडणी यांचा फरक आपण लिहिल्यास आपल्याला दोन गुण मिळतील. त्यानंतर विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोनचा पेपर. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडून रिकाम्या जागी पर्यायाचं फक्त वर्णाक्षर लिहा. या ठिकाणी पण आपल्याला तीन गुणांसाठी तीन रिकाम्या जागा दिलेल्या आहेत आणि प्रत्येकाचे चार पर्याय आहेत, त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. बघा पहिलं विधान, मऊ व तंतुरूपी शरीर प्रामुख्याने थॅलोफायटा या वनस्पतीचे असते. दुसरं, विष्टकलिकायन पद्धतीने अलैंगिक प्रजनन करते. तीन, बहुतेक सजीवांना मुक्त स्थितीतील नायट्रोजन वापरता येत नाही. ब भाग, खालील प्रश्नांचे उत्तर लिहा तीन गुणांसाठी. एक, खालील विधान सत्य की असत्य ते लिहा. पेशीभित्तिकायुक्त अधिकेंद्रिकी पेशी असणाऱ्या स्वयंपोषी सजीवांच्या समूहाला वनस्पती म्हणतात. हे विधान असत्य आहे. पुढचं, टिंबटिंबांनी तयार केलेल्या द्रव्याला मायक्रोटॉक्झिन म्हणतात. तीन, दह्यामध्ये कोणता सूक्ष्मजीव आढळतो त्याचे नाव लिहा. तो सूक्ष्मजीव आहे लॅक्टोबॅसिलस. त्यानंतर पुढचा प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. कोणतेही दोन चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. बघा पहिला प्रश्न, ब्रायोफायटा या विभागातील वनस्पतींची वैशिष्ट्ये लिहा. त्याचं उत्तर, ब्रायोफायटा वनस्पतींची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. एक, ब्रायोफायटा गटातील वनस्पती उपसृष्टीमध्ये येतात. दोन, या वनस्पतींना उभयचर वनस्पती म्हटले जाते. तीन, त्या ओलसर मातीत वाढतात. चार, त्यांना प्रजननासाठी पाण्याची गरज भासते. आणि पाच, यांची रचना चपटी लोंब रिबिनीसारखी चपटी आणि लांब रिबिनीसारखी असते.
त्यानंतर पुढचा प्रश्न, टिपा लिहा. दोन टिपा लिहायच्यात आपल्याला. पहिली, ऊर्जेचा मनोरा. बघा, ही टीप या पद्धतीने लिहा. विविध पोषण पातळ्यांच्या ऊर्जासाठ्यांची कल्पना येण्यासाठी काढलेल्या रेषाकृतीला ऊर्जेचा मनोरा असे म्हणतात. वि विविध पोषण पातळ्यांच्या ऊर्जासाठ्यांची कल्पना येण्यासाठी काढलेल्या रेखाकृतीला ऊर्जेचा मनोरा असे म्हणतात. अन्य साखळ्यांच्या स्वरूपात सजीवांच्या एकमेकांशी आंतरक्रिया चालू असतात. या आंतरक्रियात ऊर्जेचे हस्तांतरण होत नाही. ज्यावेळी भक्षक उत्पादकांना अन्न म्हणून खातात त्यावेळी ऊर्जा संक्रमित होते. या पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न, लसींची निर्मिती कशी केली जाते? लसींची निर्मिती, त्याचं उत्तर, जैवतंत्रज्ञानाच्या सहाय्याने प्रत्येक शाळेत जीवाणूंच्या प्रयोगशाळेत जीवाणूंच्या सहाय्याने ठराविक रोगांची लस बनविता येते. यासाठी त्या रोगांच्या जंतूंचा सखोल अभ्यास करण्यात येतो. त्यातील जनुके आणि डी एन ए यांची रचना समजून घेतली जाते. या माहितीच्या आधारे त्यांच्यावर प्रतिबंध करू शकतील अशी प्रथिने तयार केली जातात आणि या प्रयोगाद्वारे सुरक्षित लस तयार करण्यात येते. बघा, या ठिकाणी लस तयार करत असताना जैवतंत्रज्ञानाचा वापर केला जातो. काही विशिष्ट रोगांच्या साथीच्या रोगांवर आधारित लस तयार केली जाते आणि त्यासाठी प्रयोगशाळेचा वापर केला जातो आणि या रोगांच्या जंतूंची जनुके, डी एन ए यांची सखोल अभ्यास केला जातो आणि त्यावर आधारित त्यांना प्रतिबंध करू शकणारे प्रथिने शोधून काढली जातात आणि त्या प्रथिनांच्याद्वारे प्रयोगशाळेमध्ये लस ही निर्माण केली जाते. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीची विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सहज मिळेल. त्याचबरोबर इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. Thank you for watching. Please subscribe.